पाकसाठी हेरगिरी करणाऱ्या युट्यूबर ज्योती मल्होत्रावरील संशय अधिक बळावत चाललाय. तपास संस्थांकडून तिचा पहलगाम भेटीचा आणि पाकिस्तान कनेक्शनचा आता तपास केला जातोय. पहलगाम हल्ल्यापूर्वी तिनं रेकी केल्याचा आरोप आहे. ज्योतीनं मुंबईवर 26/11 हल्ल्याच्या आधी रेकी करणाऱ्या डेव्हिड हेडली सारखीच रेकी केल्याचा आरोप आहे. ज्योतीची तुलना डेव्हिड हेडलीशी का करण्यात येते पाहूयात. दहशतवादी डेव्हिड हेडली 26/11 हल्ल्यापूर्वी अनेक वेळा भारतात आला होता. भारतात आणि मुंबईत महत्वाच्या ठिकाणांचे फोटो काढून हेडलीकडून रेकी. हेडलीनं पुरवलेल्या फोटोंच्या आधारेच दहशतवाद्यांकडून 26/11ला मुंबईवर हल्ला. हेडलीप्रमाणेच ज्योती मल्होत्रानं पहलगामला जाऊन सविस्तर ब्लॉग तयार केला. ज्योती मल्होत्राच्या त्याच व्हिडिओच्या आधारे पहलगाममध्ये हल्ल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे पाकिस्ताननं ज्योतीचा डेव्हिड हेडलीसारखाच वापर केलाय का, याची चौकशी आता सुरू आहे.